चेहऱ्यावर पिंपल्स येण्याचा त्रास अनेकांना जाणवतो. बऱ्याचदा त्वचेची योग्य निगा राखूनही एक्ने निर्माण होतात. अशा वेळी वैतागून महागड्या स्किन ट्रीटमेंट आणि क्रीमचा वापर केला जातो, पण असं करूनही हवा तसा परिणाम मिळतोच असं नाही. यासाठी तुम्हाला एक्ने म्हणजेच पिंपल्स होण्यामागचं कारण आधी समजून घ्यायला हवं, कारण बऱ्याचदा तुमच्या शरीरात होणाऱ्या हॉर्मोन्सच्या असंतुलनामुळे तुम्हाला हॉर्मोनल एक्नेचा त्रास होत असतो. यासाठी जाणून घ्या हॉर्मोनल एक्ने म्हणजे काय आणि यावर उपाय कसा करावा. 20 ते 30 वयोगटातील महिलांना हॉर्मोनल एक्नेचा त्रास जाणवत असतो, कारण या वयात शरीरात होणाऱ्या हॉर्मोनल बदलांचा हा परिणाम असतो. यापैकी काही कारणे टाळता येण्यासारखी असतात. ती कारणे पुढीलप्रमाणे. त्यातलं पहिलं कारण स्ट्रेस म्हणजे अतिचिंता. अतिचिंता केल्याने हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन सिबमचं प्रोडक्शन वाढलं जातं, जेणेकरून पिंपल्स येण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढीला लागते. दुसरं कारण पुरेशी झोप न घेणं. तिसरं कारण चुकीचे प्रॉडक्ट वापरणं. तुम्हाला तुमच्या स्किनच्या टाईपनुसारच आणि तुमच्या गरजेनुसारच योग्य ते प्रॉडक्ट निवडायचं असतं. आणि जी कारणं टाळता येण्यासारखी नसतात ती कारणं पुढीलप्रमाणे. त्यातलं सगळ्यात पहिलं म्हणजे प्रेग्नन्सी किंवा पिरियड्सच्या आजूबाजूचा काळ. दुसरं कारण पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीजसारखे काही आजार. तिसरं स्टेरॉइडसारख्या औषधांचा दुष्परिणाम आणि चौथं जेनेटिक प्रीडिस्पोजिशन. तेलकट त्वचा आणि अस्वच्छता यामुळे देखील ॲक्नेचा त्रास होतो. त्यामुळे हॉर्मोनल एक्ने कसे ओळखावे हे तुम्हाला माहीत असायला हवं. तर हॉर्मोनल एक्ने ओठ आणि जबड्याजवळ मोठ्या प्रमाणावर येतात, ज्याला आपण जॉ लाईन म्हणतो. मासिक पाळीच्या आधी अथवा नंतर हॉर्मोनल ॲक्नेचे प्रमाण जास्त दिसून येतं. हॉर्मोनल ॲक्नेमुळे खूप त्रास आणि वेदना जाणवतात. हॉर्मोनल एक्ने एकाच वेळी भरपूर प्रमाणात निर्माण होतात. चेहऱ्यासोबतच गळा, खांदा आणि छातीवरही हॉर्मोनल एक्ने येत असतात. हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे झालेले पिंपल्स रुटीन ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नसतात. पिंपल्स कशामुळे होत आहेत ते कारण आधी शोधावं लागतं आणि त्यानंतरच हॉर्मोनला नियंत्रित करणारे मेडिसिन द्यावे लागतात. म्हणून बाजारातील कोणतेही औषध न वापरता डॉक्टरांचा सल्ला घेणे उपयुक्त ठरतं. संतुलित आहार घ्या, ज्यामुळे आवश्यक सर्व पोषक घटक तुमच्या शरीराला मिळतील आणि तुमची त्वचा निरोगी राहील. भरपूर प्रमाणात पाणी प्या, ज्यामुळे त्वचा डिटॉक्स होण्यास मदत होईल. नियमित योगासने, व्यायाम, चालण्याचा व्यायाम, प्राणायाम, मेडिटेशनचा सराव करा. शांत आणि पुरेशी झोप घ्या. ताणतणावाला नियंत्रित ठेवण्याचे तंत्र शिकून घ्या.
या सर्व उपायांचा योग्य पद्धतीने उपयोग करून तुम्ही हॉर्मोनल ॲक्नेवर काही प्रमाणात विजय मिळवू शकता. तरीही जर कमी होत नसतील किंवा त्रास जास्त प्रमाणात होत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांना नक्कीच भेट देऊ शकता.